यानंतर पुढच्या घडामोडी पाहूयात सविस्तर स्वरूपात. जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाला पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे. मात्र तरी सुद्धा जरांगे पाटील आपल्या आमरण उपोषणावरती ठाम आहेत. उद्यापासून हे आमरण उपोषण करणार आहेत. या संदर्भात जरांगे पाटलांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंके यांनी.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पुन्हा आपल्या आमरण उपोषणावर ठाम आहे. त्यातच महसूल प्रशासनाकडून त्यांची परवानगी नाकारण्यात आलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी मनोज जरांगे पाटील आहे. दादा, मला काय सांगाल की तुम्ही महसूल विभागाला परवानगी मागितलेली होती, मात्र त्या महसूल विभागानं आता तुमची परवानगी नाकारलेली आहे.
नाही नाही, काय झालं, हे उपोषणाला हे 10 महिन्यापासून सुरू आहे, याला परवानगी. पण झालं असं की स्थगित केलेलं आमरण उपोषण आहे, त्याला परवानगीची गरज नाही. पण आम्ही इमानदार आहेत, आम्ही पहिल्यापासून कायद्याला मानतो, म्हणून प्रत्येक वेळेस आम्ही माहितीच तो त्यांना निवेदन देतो प्रत्येक वेळेस, आणि तेही प्रत्येक वेळेस काय म्हणत नाही. असे असे सिस्टम, कारण स्थगित केलेल्याला परवानगीची गरज नाही. तहसीलदार आले, निवेदन द्या म्हणले, मग निवेदन दिलं, मग डावता नव्हता सरकारने बनवून केलेलं, निवेदन घ्यायचं आणि परवानगी नाकारायची, ही काय सिस्टम आहे तुमची? आणि ठीक आहे ना, मी कायद्याला मानतो, सन्मान करतो, म्हणून 4 तारखेला DYSP तहसीलदार ते आले होते. ते म्हणले की 4 तारखेला आचारसंहिता आहे. म्हणलं आचारसंहितेचं पालन केलं पाहिजे, म्हणून मग मी सन्मान केला त्यांचाही, कायद्याचा पण आचारसंहितेचा पण. म्हणलं मी 8 तारखेला करतो, ते म्हणले 6 पर्यंत, म्हणलं 8ला करतो. आता काय नाकारायचं संबंध? तहसीलदार साहेब तर स्वतः म्हणले आता नाकारायचं काय संबंध नाही म्हणले. मग काय नाकारलं? हे काय आहे तुमचं? मग तुम्ही कायद्याचा गैरवापर करायला लागला, आम्ही नाही. तुम्ही कायदा पायदळी तोडायला लागला, तुम्ही घटना पायाखाली तोडायला लागला, आम्ही नाही. मला घटनेनं अधिकार दिला, लोकशाहीनं अधिकार दिलाय शांततेत आंदोलन करण्याचा, ते मी करतोय. आता मी घटनेला साक्षी ठेवून, लोकशाहीला साक्षी ठेवून आंदोलन करणार, तुमच्या परवानगीला नाही. असल्या परवानगीला नाही किंमत देत म्हणून, हा, कारण तुम्ही कायदा पायाखाली तोडवायचा, ना करायचं आणि मी ते मान्य करायचं प्रत्येक वेळेस. कायदा पाळायला शिका, कायद्यात जरा गैरवापर करायचा थांबा थोडं. त्याच मराठीने खुर्च्या दिल्यात. हा, पोलीस बांधवांनाही सांगतो, कधी ना कधी सत्ता बी बदलत असती. हा, लय ऐकून मराठ्यावर अन्याय करू नका, कारण आमचं सुद्धा काहीतरी अधिकार असेल न्याय मिळवून द्यायचा. उगा काहीतरी काढता तो घेणं देणं नाकारले आणि फाकारले म्हणता, काय नाकारायचा संबंध आहे तुमचा? नाकारले तर ठीक, मी उद्या 8 जूनला करणार आहे 10 वाजता. हा, मी सन्मान केलाय, आता मी मोकळा नाही. कायद्याचा सन्मान करायचा, तुम्ही बी सरकार आणि प्रशासन शिका जरा.
तुमच्या आंदोलनाच्या विरोधात तुमचेच काही जुन्या दोन सहकाऱ्यांनी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. नेमकं ते का तुमच्या विरोधात गेले?
नाही नाही, जाऊ दे, त्या विषयावर मला नाही बोलायचं. जे झालंय ते बघितलंय सगळ्यांनी, जे ज्याचा त्याचा विषय असतो.
मी जाहीर सांगितलं होतं की मला आंदोलन नाही करायचं, मी दुसरीकडे चाललो उपोषण करायला. गाव वाटत नाही. गाव रात्री 2 वाजता भर पावसात 2-2.5 किलोमीटर पळत होतं तिकडे आणि त्यांनी ओक्साबोक्सी रडत होते ते. मी सांगितलं तुमचा रक्तपात करणार आहेत ते, पुन्हा देवेंद्र फडणवीस हल्ला घडून आणणार आहे, तुम्हाला पुन्हा गोळ्या घालणार आहेत, मलाही घालणार आहे. मला वाटत नाही तुमच्या गावाला त्रास व्हावा, मी दुसरीकडे चाललो. ते म्हणले आम्हाला महाराष्ट्रासाठी जीव गेला तर गेला, महाराष्ट्राला महाराष्ट्राला मरायचं आहे आम्हाला. काय करू मी मग सांगा, मी धर्मसंकटात पडलो, मी काय करू? मला नाही वाटतं या गावाला नाही त्रास झाला पाहिजे. हा तो गाव आहे ना, कोण म्हणतोय तो तुलाच राहू दे, मी चाललो. पण नाही ऐकत गावकरी, कारण मला इथं कधी या मंडपात आलं ना फरशीवर सांडलेलं आईचं रक्त, माऊलीचं रक्त दिसत, मला जाण आहे त्या रक्त, मी नाही बेमानी करू शकत त्या रक्ताशी. कोणी काय केलं म्हणून हे नाही. आता गावकरी चिकडून येत ना, हे सरकारला दिसत नाही का? आणि असं विरोध केल्यामुळे थांबायचं का आपण शिकलात तुम्ही सरकार म्हणून? ठीक आहे, एखाद्याने निवेदन दिलं ठीक, त्यांना दोष देऊन उपयोगच नाही, ते सरकार घडून आणतंय. बरं ठीक आहे, ते निवेदन दिलं, आम्ही निवेदन दिलेलं कुठे 10 महिन्यापूर्वी आरक्षण दे म्हणलेलं, 4 घंट्यात तुम्ही लगेच निवेदनाची दखल घेतली. आम्ही तर 10 महिने झालं आरक्षण द्या म्हणलेलं, त्याची दखल घ्यायला का डोळे गेले का तुमचे? तुम्हाला काय झालं ते ते बघायला हे तर वाद दिसलं आणि ते कसं काय दिसणार आहे? 4 घंट्यात लगेच आला इथं सरकारचं ऐकून आणि नाकारली म्हणतो. आम्ही 10 महिने झालं करोडो मराठी राज्यातले झुंजत आहेत, तिथं डोळे गेले तुमचे, ते नाही का दिसत तुम्हाला पटकून आरक्षण देऊन टाकायचं? आता आम्ही देतो ना, मग आम्ही निवेदन देतो, करतो का बंद? त्यांचे करणार का बंद? आता आम्ही सांगतो आता उद्या नरेंद्र मोदी साहेबांनी शपथ घेऊ नये, नाही घेणार का मग निवेदनाची एवढी दखल घेता का तुम्ही?
एकीकडे तुमची परवानगी नाकारलेली आहे तर दुसरीकडे या ठिकाणी आंतरवालीमध्ये मोठा पोलीस बंदोबस्तही वाढवलेला आहे. नेमकं सरकारचं काय धोरण?
त्यांना काय आता लिंबा झाडाखाली बसलेत, लिंबा आमचाच आहे, सावली आमचीच आहे, काही जणाला आम्हीच खाऊ घालतो, पोलिसाला बी पाणी आमचंच पितेत, दोपटी देणार आम्हाला काय आता धरून आमचंच खाऊन आम्हाला रिटी देणार आता, दुसरं काय? मी नाही नाटक. देवेंद्र फडणवीस साहेब, मी तुम्हाला कव्हाच इश्यू नाही होणार. तुम्ही जर मराठीविषयी एवढ्या द्वेषाने वागलात ना, कव्हाच नाही इश्यू जवळ. तुम्ही 5 लाख पोलीस लावला SRP इथं, मी नाही हटत. तुम्ही किती लोक फोडले निवेदन द्यायला लावले, त्यांना बी नाही यश येऊन देणार. मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या डोळ्यातलं पाणी पुसायला बाहेर पडलेलो आहे. आरक्षण देऊन पुसणार, मराठ्यावर अन्यायच नाही होणार, कधीच नाही होणार, कधीच. किती येऊन द्या, मी उद्या बसणार. मी कायद्याचा सन्मान केला होता, पुन्हा पुन्हा तुम्ही माझ्यापुढे तेच आणतात तर मी करणार नाही. मी जातीच्या बाजूने राहणार. आंदोलन मोडीत काढायला निघाला असताना फडणवीस साहेब तुम्ही ही गलती जिंदगीत आता करू नका. आंदोलन मोडीन, प्राणघातक हल्ला करीन, गोळ्या गेली करीन, तुमच्या जीवनावर तुम्ही स्वतः थुकताल, इतका पश्चाताप येईल तुम्हाला. हो, या भानगडीतच पडू नका तुम्ही आता.
तुम्ही तुमच्या आंदोलनावर ठाम आहे.
अरे उठतच नाही, ठामाला काय, उठतच नाही म्हणतो मी. काय फडणवीस साहेबांची इच्छा पुरी होस तर मी उठत नाही. त्यांना गोळ्या घालून मारायचंय, बलिदान द्यायला तयार आहे ना मी मराठ्यांसाठी, आरक्षणासाठी. आणि भिवून काय मराठीच परत वाटोळ करू का? मला आता गोळ्या घालते आणि मारते, करोडो मराठीच परत वाटोळ करू का? जातीवाद कोण करतंय हे तरी कळायला पाहिजे समोरच्याला. हा? काय सांगता आणि काय नाही.
आपण बघू शकतो की स्थानिक प्रशासनानं जरी आंदोलनाची परवानगी नाकारली असली तरी उद्यापासून मनोज जरांगे पाटील आपल्या आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की उद्या या ठिकाणी नेमकं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चिरडण्यासाठी पोलीस प्रशासन काय करतं हे पाहणे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. Laxman Solunke, NDTV Marathi, Jalna.